आज आपण शेवटचा लकार तो म्हणजे विधिलिंग लकार पाहणार आहोत. याच्याच आधी आपण आधीच्या लेक्चरमध्ये लट लकार, नंतर लंग लकार, लोट लकार पाहिला. आता शेवटचा विधिलिंग लकार आपण आज पाहणार आहोत. तर पहिला काय परस्मैपद आणि नंतर काय असतं आत्मनेपद. हे दुसरं काय आहे हे आत्मनेपद. पहिलं परस्मैपद आणि दुसरं आत्मनेपद, हे दोन गोष्टी पाठ कराव्या लागतात आपल्याला. त्यावेळेसच एखादा धातू दिला तर तो आपल्याला हे प्रत्यय जोडून चालवता येतो. तर याचे प्रत्यय हे लक्षात ठेवायचे. परस्मैपदाचे विधिलिंग लकाराचे प्रत्यय कोणकोणते आहेत? एकवचन, द्विवचन, बहुवचन आणि इथे पुरुष दिलेला आहे, म्हणजे प्रथम पुरुष, मध्यम पुरुष, उत्तम पुरुष. हे कशासाठी वापरतात हे पहिल्या व्हिडिओपासून आतापर्यंत जे सगळे व्हिडिओ पाहिले तरच समजेल की हा उत्तम पुरुष स्वतःसाठी असतो, मध्यम पुरुष समोरच्यासाठी आणि प्रथम पुरुष हा अन्यच तिसऱ्या व्यक्तीसाठी वापरतात. तसेच आता याचे प्रत्यय काय आहेत? इत, इताम, इयुहू. इस किंवा याच्याऐवजी ई असंही वापरतात. इतम आणि इत, इयम, इव, इम. तर हे जे प्रत्यय दिलेले आहेत परस्मैपदाचे, तर हे पाठ करायचं आहे. त्यावरून आपल्याला एखादा धातू चालवायला सांगितला तर तो चालवता येतो. आता दुसरं काय आहे? आत्मनेपद. याचे प्रत्यय काय आहेत? इत, इतायाम, इरन, इथास किंवा इथाहा, इथायाम, इध्वम, इय, इवही, इमही. हे पाठ करायचे आहेत प्रत्यय, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. यावर MCQ येतो. आणि जर याचे नोट्स तुम्हाला पाहिजे असतील तर Telegram channel ला subscribe करा, तसंच यूट्यूब चॅनलला आपल्या subscribe करा, कारण मी बाकीच्या सब्जेक्टचे पण व्हिडिओ बनवते आणि त्याचे शॉर्ट नोट्स मी बनवून अपलोड केलेले आहे, तर ते पण तुम्ही एकदा चेक करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला काही समजलं नाही तर कोणता डाऊट असेल तर कमेंट करून नक्की विचारा. आता याचे आपण एक्झाम्पल पाहूया, म्हणजे याचा यूज कसा एक्झाम्पलमध्ये होतो हे पाहणार आहोत. याच्या आधी तुम्हाला हे पाठ असलं पाहिजे परस्मैपद आणि आत्मनेपदाचे प्रत्यय. तसेच काल मी जो घेतला लंग लकार, लोट लकार, त्याच्या आधी घेतला होता लट लकार, याचे पण प्रत्यय तुमचे तोंडपाठ असले पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला याचे MCQ लगेच सोडवता येणार आहेत. आता आपण याचे एक्झाम्पल पाहूया. आता पहिलं एक्झाम्पल गच्छ दिले आहे. हे पहिल्या गणाचं आणि परस्मैपदाचा धातू आहे गच्छ. हा परस्मैपदामध्ये चालतो. जर आपले परस्मैपदाचे प्रत्यय पाठ असतील तर हे आपल्याला खूप इझी जाणार आहे. तर आपले परस्मैपदाचे प्रत्यय काय आहेत? ईत, इताम, इयुहू, म्हणजे ईत, इताम, इयुहू, इस, इथा, इतम, इत, इयम, इव, इव, इम, हे त्याचे प्रत्यय आहेत. हे पुरुष दिलेत, प्रथम पुरुष, मध्यम पुरुष आणि उत्तम पुरुष. तर हा शब्द कसा तयार झाला, हा धातू परस्मैपदमध्ये कसा चालतो आपण हे पाहूया. तर पहिला काय आहे? गच्छेत. गच्छेत कसा तयार झाला? धातू कुठला आहे? गच्छ. गच्छ हा धातू आहे. पहिल्या गणांचा म्हणजे विकरण काय मी सांगितलेले, पहिल्याचं विकरण काय असतं? अ, चौथ्याचं विकरण य, सहाव्याचं विकरण अ आणि दहाव्याचं विकरण काय असतं? अ, य. हे विकरण पाठ असले पाहिजेत. आपण जर पहिल्यापासून हे लकारचे लेक्चर बघत असेल तर आपल्याला हे विकरण माहीत असतील हे काय आहे. आणि इथे पहिल्या गणाचा आहे, म्हणजे पहिल्याचा कोणतं विकरण आहे? अ प्लस अ केलं इथे, प्लस इथे याचा प्रत्यय काय आहे? इत, इत हा प्रत्यय आहे. तर हा इथे ऱ्हस्व आहे, हा याने पूर्ण झाला छ, म्हणजे काय झालं? ग छ, आणि परत काय राहिला? इत. मी काय सांगितलं होतं? ईचा काय जातो? मात्रा जातो, आणि पुढं काय आहे? त आहे तसा. हा झाला गच्छेत, हा तयार झाला. तसंच गच्छेताम, गच्छेयुहु, गच्छेस, गच्छेतम, गच्छेत, गच्छेयम, गच्छेव आणि गच्छेम हे तयार होतात. म्हणजे हा गच्छ धातू परस्मैपदामध्ये असा चालतो. आता दुसरं एक्झाम्पल पाहूया आपण. गच्छेव हे कसं झालं? गच्छ हा धातू आहे, विकरण काय आहे? पहिला गणाचं विकरण अ, नंतर काय आहे इथे प्रत्यय काय आहे? इयम, इव, इम, म्हणजे इव, इव हे इथे प्रत्यय आहे. तर ह्याने हे काय झाला? पूर्ण झाला, म्हणजे काय झाला? ग छ, याचा ईचा काय जातो मी म्हणलं होतं मात्रा, आणि पुढं काय आहे? व, हा राहिलेला व, काय झाला शब्द तयार? गच्छेव, म्हणजे हा इथे गच्छेव तयार झाला. तर यावरून काय MCQ तयार होतो. एखादा असा शब्द दिला जातो, म्हणजे एखादा धातू दिला जातो, जसं गच्छ धातू दिला आणि त्याचं म्हणलं तुम्हाला द्वितीय वचन सांगा मध्यम पुरुषाचं, तर मध्यम पुरुषाचं द्वितीय वचन काय आहे? गच्छेतम. तर हे आपल्याला तयार करता आलं पाहिजे. हे केव्हा तयार करता येईल? ज्यावेळेस आपले परस्मैपदाचे पूर्ण प्रत्यय पाठ असतील तेव्हा. त्यामुळे आणि हे विकरण एकचं काय आहे? अ, चौथ्याचं काय आहे? य, सहाव्याचं अ आणि दहाव्याचं अय. आता दुसरं एक्झाम्पल पाहूया आपण. दुसरे एक्झाम्पल, दुसरा धातू कुठला दिला आहे? तर नश हा धातू दिला आहे आणि चौथ्या गणाचा दिलेला आहे आणि परस्मैपद, परस्मैपदाचे प्रत्यय आपल्याला पाठ असले पाहिजे. इत, इताम, इयू, इस, इतम, इत, इयम, इव आणि इम हे प्रत्यय पाठ असले पाहिजेत. आता ही चौथा मी काय सांगितलं होतं? पहिल्याचं काय असतं? पहिल्या गणाचं विकरण अ, चौथ्याचं य, सहाव्याचं अ आणि दहाव्याचं अ य. पहिल्याचं आणि सहाव्याचं सेम असतं अ. आता चौथ्याचं य म्हणजे इथं काय आहे? धातू कुठला आहे? आता हा तयार करू आपण, प्रथम पुरुषाचं एकवचन तयार करू आपण. इथं धातू कुठला आहे? नश प्लस चौथ्याचं काय असतं विकरण? य प्लस कुठला आहे इथं प्रत्यय आहे? इत, इत, इत हा प्रत्यय आहे. ठीक आहे, इथं पाय मोडलेला आहे. नंतर नश हा काय जडला झाला? हे जुडले, एक सोबत हे जॉईन झाले, म्हणजे काय झालं? न श असं तयार झाला. नंतर ई आहे, ईचा काय जातो मी सांगितलेलं मात्रा आणि पुढं आहे तसं त झाला तयार न शेत. आणि हा पण पूर्ण झाला कारण य पूर्ण आहे ना, तर य याच्यामध्ये गेल्यानंतर इथला नशचा हा पाय मोडलेला तो निघून गेला. ठीक आहे, नश्येत हा शब्द तयार झाला. म्हणजे हा नश धातू चौथा गणाचा आणि परस्मैपदाचा आहे, तर हा असा चालतो. पण आपल्याला आधी त्याच्या आधी परस्मैपदाचे प्रत्यय पाठ असले पाहिजे. आता दुसरं कुठलं एक्झाम्पल घेऊ. नश्येत हे कसं तयार झालं बघू. ह्याचे प्रत्यय काय आहेत? इस, इतम, इत. आता नश धातू आहे, चौथ्या गणाचा म्हणजे विकरण काय असणार? य, आणि इथला प्रत्यय काय असतो? इत. मग नश आणि य काय झाले? जॉईन झाले. नश ई हे गेलं, त्याचा मात्रा आणि पुढचा त, नश्येत हा झाला तयार नश्येत. असाच हा धातू चालतो. आता आपण परस्मैपदाचे एक्झाम्पल पाहिले. आता आत्मनेपदाचे एखादं एक्झाम्पल सॉल्व करून पाहूया. आता आपण दुसरे आत्मनेपदाचे एक्झाम्पल पाहणार आहोत. आता आपण परस्मैपदाचे पाहिले, आता आपण एक आत्मनेपदाचे उदाहरण पाहूया. आता आत्मनेपदासाठी त्याच्या आधी प्रत्यय आपल्याला पाठ असले पाहिजे, जसे की इत, इतायाम, इरन, इथाहा, इथायाम, इध्वम किंवा इथाहाच्या जागी इथास, इय, इवही आणि इमही. हे प्रत्यय आपले पाठ असले पाहिजेत, तरच आपल्याला हा धातू चालवता येईल. आता इथे काय दिलेलं आहे? मन हा धातू दिलेला आहे आणि हा कुठल्या गणाचा आहे? चौथ्या गणाचा आहे, आत्मनेपद. मग चौथ्या गणाचं विकरण काय असतं? चौथ्या गणाचं विकरण असतं य. आपल्याला माहिती आहे पहिल्या गणाचं विकरण असतं अ, चौथ्याचं य, सहाव्याचं अ आणि दहाव्याचं काय असतं? अय. मग याचे प्रत्यय नंतर पाठ असले पाहिजेत. इत, इतायाम, इरन, इथास, इयाथाम, इध्वम, इय, इवही, इमही हे प्रत्यय आपल्याला पाठ असले पाहिजे. मग आपला धातू कुठला आहे? मन. आता आपण हा तयार करू. हा मन, विकरण कुठलं आहे? चौथं, म्हणजे काय? य प्लस इथला प्रत्यय आहे इत. मग काय होणार? हा य आणि हे न काय जोडले जाणार? मन्य. ईचा काय जातो? मात्रा आणि पुढचा काय? त. शब्द तयार झाला मन्नेत. हा एकवचन प्रथम पुरुषाचा शब्द तयार झाला मन्नेत. तसंच बाकीचे पण तयार करायचे आहेत, मन्नेयाता, मन्ने, मन्नेरन. तसंच आता दुसरं एखादं एक्झाम्पल पाहूया आपण. दुसरं कुठलं पाहायचं? हे पाहूया. मन्नेय हे कसं तयार झालं? धातू कुठला आहे? मन. याचं विकरण कुठलं? चौथं. नंतर याचा प्रत्यय काय आहे? इय. मेन म्हणजे प्रत्यय लक्षात असले पाहिजेत. नंतर मग हा काय होणार? जुडणार. मन्य, ह्याचा एक मात्रा जाणार आणि पुढं काय? य. मन्नेय. एवढं इझी आहे हे. आणि हा धातू अशा पद्धतीने आत्मनेपदाचा असेल तर त्या प्रत्ययानुसार चालवायचा. नंतर परस्मैपदाचा असेल तर ते प्रत्यय आपल्याला पाठ असतील तर त्यानुसार चालणार. अशा प्रकारे हा आपला विधिलिंग लकार संपलेला आहे. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये लट लकार, लंग लकार, लोट लकार आणि आताच्या व्हिडिओमध्ये विधिलिंग लकार घेतला. म्हणजे सगळ्या टाईपचे लकार संपलेले आहेत. उद्यापासून आपण सर्वनाम घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. काही डाऊट असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच तुम्हाला कुठले इतर सब्जेक्टचे म्हणजे BAMS first इयरच्या इतर सब्जेक्टचे पण व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलला एकदा व्हिजिट करून पाहू शकता. मी दुसऱ्या विषयाचे पण व्हिडिओज बनवलेले आहेत. तसंच तुम्ही ह्या नोट्स पाहिजे असतील तर Telegram चॅनलला subscribe करा. Thank you so much.